दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार ते दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
प्रदर्शनाची वैशिष्ट्ये:
एक लाखांवर लोकांची भेट, पाचशेहून अधिक उद्योजक,
शंभरहून अधिक स्टार्टअप, व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा,
सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने,
खवय्यांसाठी अस्सल पदार्थांची खाद्य जत्रा,
युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग,
शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने,
घरगुती पदार्थ व गावरान मसाले,
हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प,
व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी,
गावरान झणझणीत चव.
उद्यमी आणि उद्योजक महिलांचे स्नेहमिलन.
मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या. विनीत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, बुलढाणा.
धाड ते मोहज पांदन रस्त्यासाठी धाड येथील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांमधील गणेश चोपडे यांची तब्येत खालावली. धाडलगत बायपास रोडवर स्थित रोडच्या पूर्वेस जुना धाड ते मोहज मायंबा हा पांदन रस्ता असून येथील गट नंबर एकशे तीस सर्वे नंबर दोनशे एकोणावीस शेत जमिनीवर प्लॉट तयार करून निवासासाठी व व्यवसायासाठी विक्री करण्यात आली असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नसून तो रस्ता मोकळा करून द्यावा यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषण करणाऱ्या गणेश चोपडे यांची तब्येत खालावली असून तात्काळ हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा. शेतकऱ्यांच्या शेतातील माल हा शेतात पडून असून तो आणण्यासाठी व शेतात जाण्यासाठी देखील रस्ता नसल्याने शेतकऱ्यांची मोठे नुकसान झाले असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी उपोषण सुरूच ठेवले आहे.
मी रामचंद्र राघवन आदरकर, राहणार धाड. धाड माझी शेती धाड मोज रस्त्यावर आहे. आम्ही दोन हजार अठरापासून शासनाशी ल- रस्त्यासाठी भांडत आहेत. आमचा विरोधी पक्ष- माणसांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. आमच्या आता शेतीत माल काढायचा, ट्रॅक्टर जात नाही, थ्रेशर जात नाही, सु- शेतात माल कापून सोंगलेला आहे. आता तरीसुद्धा आम्ही तहसीलदार साहेबांनी स्वतः स्पॉट पाहिला, त्यांनी पाहिला की ते म्हणे मी रस्ता मोकळा करून देईन. एस डी ओ साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष येऊन तपासणी केली, ते सुद्धा म्हणे तुमचा रस्ता मोकळा करून देऊ. प्लॉट धारक लोकांनी साठी बी म्हणे की तू प्लॉटचा राहू द्या, सध्या तुम्हाला शेतीचा रस्ता मोकळा करून जसा बनत आलेला आहे तसाच समोर तुम्हाला रोडपर्यंत मिळून देतो. तरी सुद्धा शासन हाव हाव म्हणता आम्हाला रस्ता काही करून देत नाही. आता आम्ही आमचा माल काप कापायचा, आम्ही काढायचा आहे, आम्ही कसं काढणार? आमचे ढोरे गुरे ढोरे जात नाही, बैलगाड्या जात नाही, लेकरं बाळं जात नाही, आम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही.
तरी याची शासनाने आमची काळजी घेऊन रस्त्याचा आमचा लवकरात लवकर रस्ता मोकळा करून देण्यात कृपा करावी, एवढी आम्हाला विनंती आहे.
उपोषणाला किती दिवसापासून?
उप उपोषणाला आम्ही सव्वीस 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 नऊ दोन हजार चोवीस पासून आजचा दुसरा दिवस आहे, तरी सुद्धा कोणतेही शासकीय अधिकारी आलेले नाही, आमच्याकडे कोणी पा वाकून सुद्धा पाहिलेलं नाही.
दुसरा दिवस चालू आहे, सव्वीस तारखेपासून चालू आहे.
आणि आमचा विचार न केल्यास आम्ही आमचा रस्ता मोकळा करेपर्यंत, रस्ता बनेपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही, एवढी आम्ही शासनाला गवाही देतो.
संपर्क करा.